congress उमेदवाराचा भाजप कार्यालयातील प्रचाराचा व्हिडिओ हा व्हायरल होतोय. नागपूर मध्यचे काँग्रेसचे उमेदवार बंटी शेळकेंचा भाजपचे उमेदवार प्रवीण दटकेंच्या प्रचार कार्यालयात प्रचार करतानाचा हा व्हिडिओ समोर आलाय. लढाई एखाद्या व्यक्तीशी नाही तर विचारांशी असल्याचं सांगत शेळकेंनी हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. हे दृश्य आपण पाहतोय, खरं तर भाजपचं हे प्रचार कार्यालय असल्याचं आपल्याला दिसतंय, मात्र काँग्रेसचे उमेदवार असलेले बंटी शेळके यांनी या कार्यालयात जाऊन आपला प्रचार केलेला आहे. ही लढाई कोणत्या व्यक्तीशी नाही विचारांची आहे अशा प्रकारचं अशा प्रकारचं मत सुद्धा त्यांनी यामध्ये नोंदवलेलं आहे आणि हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. सध्या सोशल मीडियावर या व्हिडिओची जोरदार चर्चा सुरू आहे. आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. जितेंद्र, काय नेमका हा सगळा प्रकार आहे? थेट भाजपच्या कार्यालयात जाऊन प्रचार केला बंटी शेळकेंनी.
ज्या प्रकारे एक काही लक्षवेधी निवडणुका आहेत त्यापैकी एक मतदारसंघ म्हणजे नागपूर मध्य हा मतदारसंघ आहे. इथून भाजपने विद्यमान आमदार विकास कुंभारे यांचे तिकीट कापून विधान परिषदेचे सदस्य असलेले प्रवीण दटके यांना तिकीट दिलेलं आहे. तर काँग्रेसने भाजप बंटी शेळके जे गेल्या वेळी अवघ्या तीन हजार मतांनी पराभूत झालेले होते त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आलेली आहे. प्रचाराचा जोर कायम आहे आणि अशा जे काँग्रेसचे उमेदवार आहेत बंटी शेळके यांनी प्रचार करताना पदयात्रेदरम्यान थेट प्रवीण दटके यांचं भाजपचं प्रचार कार्यालय गाठलं आणि तेथे उपस्थित असलेल्या जे कार्यकर्ते आहेत भाजपचे त्यांची गळाभेट घेतली आणि त्यांनाही आशीर्वाद मागितले. त्यांनी असंही पोस्ट केलेलं आहे की.
अगदी खरं आहे, त्यामुळे भाजपचे हे कार्यकर्ते त्यांना आशीर्वाद देणार का, जनता आशीर्वाद देणार का, हे सगळं तेवीस तारखेला स्पष्ट होईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.